वर्धा जिल्ह्यात निंबाच्या झाडाला लागली आग. पुलगाव नजीक आपटी गावातील घटना. स्थानिक वर्धा जिल्ह्यातील पुलगावपासून सात किलोमीटर अंतरावर असलेल्या आपटी गावामध्ये रस्त्यालगत असलेल्या निंबाच्या झाडाला अचानक आग लागली. गावकऱ्यांनी आगीला आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु आग आटोक्यात येत नसल्याने तात्काळ सी ए डी कॅम्प पुलगावमधील फायर ब्रिगेड आणि पोलीस स्टेशन पुलगावच्या मदतीने आगीला आटोक्यात आणण्यात आले.
चालू आहे, लाईट बंद केली.
सागर वैद्य, जिल्हा प्रतिनिधी, SAHASIK NEWS TWENTY FOUR, Wardha.
पाणी वगैरे येतं. पेट्रोल वाया गेलं मग आतापर्यंत. हो.